नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दत्त जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज दत्त जन्मोत्सवानिमित्त नगरमध्ये जे स्वामी मायचं निवासस्थान आहे रेखीमठ, इथे दत्त जन जन्मोत्सवाची केलेली तयारी, फुलांची सजावट, विद्युत रोषणाई आणि मठ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि याच्यासोबतच मी तुमच्यासोबत आपल्या दत्तगुरूंची जी नावे आहेत त्या नावांचा अर्थ शेअर करणार आहे. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. चला तर पाहूयात आपण दत्तगुरूंची आपल्या नावे आणि दत्तगुरूंच्या नावासोबतच त्यांचा जो परिवार आहे या परिवाराचा भावार्थ. चला तर मग आपण पाहूयात सर्वप्रथम आपल्या दत्त महाराजांची नावे आणि त्या नावांचा अर्थ. तर दत्त महाराजांचं सगळ्यात पहिलं नाव म्हणजेच दत्त. दत्त म्हणजे आपण आत्मा आहोत याची अनुभूती देणारा. प्रत्येकात आत्मा आहे म्हणून प्रत्येक जण चालतो, बोलतो, हसतो. यावरून आपल्यात देव आहे हे सिद्ध होतं आणि हे तितकंच खरं आणि सत्य आहे. त्याच्या विना आपलं अस्तित्व, आत्म्याविना, देवाविना आपलं अस्तित्व हे शून्य आहे. त्यामुळेच देवाचं अस्तित्व आपल्यामध्ये आहे हे सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. आपल्याला याची जाणीव जेव्हा होते की आपल्यात आत्मा आहे तेव्हाच आपण सगळ्याशी प्रेमाने हसत खेळत मायेने बोलू वागू. जेव्हा आपल्यात आत्मा देव आहे तेव्हा माणसाची जी वागणूक आहे, प्रवृत्ती आहे ती आपसुकच प्रेमळ बनते. जेव्हा आपण देवाला मानतो तेव्हा आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी येते, आपल्यात आत्मा आहे याची जाणीव होते आणि आपण सकारात्मक राहतो. आणि आपल्याकडून जी दुष्कर्म, वाईट कृत्य घड घडू शकतात याच्यावर आपला आळा बसू शकतो आणि आपण चांगल्या आणि सात्विक रस्त्याने पुढे मार्गक्रमण करू शकतो. दत्त महाराजांचं पुढचं नाव आपण पाहूयात ते म्हणजे अवधूत. जो अहम धुतो तो अवधूत, म्हणजे आपल्यामध्ये जो अहंकार असतो, मीपणा असतो, तो बाजूला करण्याचं काम म्हणजेच अवधूत. अभ्यास करता तर याचं उदाहरण सोपं कोणतं, तर अभ्यास करताना आपल्या मनावर ताण येतो ना, तर तो कशामुळे येतो? खरं तर अभ्यास करण्याची बुद्धी आणि शक्ती आपल्याला कोण देतं? देवच देतो. की हे कर ते कर, ही बुद्धी कोण देतो आपल्याला? आपल्यातला दत्त म्हणून असणारा आत्मा देतो. पण जेव्हा आपण अभ्यास करताना मी अभ्यास करतो, हा मी जेव्हा आपल्यातला आपण जागा करतो तेव्हा मात्र आपल्या डोक्याला त्या अभ्यासाचा ताण वाटतो, त्या कामाचा ताण वाटतो. मग ते कोणतं पण काम असू द्या, आपण हाती घेतलेलं कुठलंही काम मी करतो या हेतूने जेव्हा आपण करतो तेव्हा ते आपल्याला ताणापूर्वक वाट ताणपूर्वक वाटतं आणि हे वाटू न देण्याचं काम हे अवधूत करतो. आणि त्यामुळेच आपल्याला आपल्यातला अहम धुवून काढायचा आहे, आपल्यातला अहम बाजूला काढायचा आहे आणि दत्त महाराजांच्या चरणी एकरूप व्हायचं आहे. याच्यानंतर काय होणार आहे, आपल्यात पॉझिटिव्ह येणार आहे. आपल्यातील आत्मा आपण शोधल्यामुळे आपण सकारात्मक बनणार आहोत आणि आपली सगळी कामं ही सुखकर होणार आहेत आणि सहज होणार आहेत.
तर दत्त महाराजांचं पुढचं नाव आपण पाहू, ते म्हणजे दिगंबर. दिग म्हणजे दिशा, हेच ज्याचे अंबर म्हणजेच वस्त्र आहे असा जो सर्वव्यापी आहे, ज्याने सर्व दिशा व्यापल्या आहेत तो म्हणजेच दिगंबर. जर ही वेदना मोठी आहे तर आपल्यासारख्या सामान्य जीवांनी त्याला शरणच जायला हवे. जर आपल्याला प्रत्येक गोष्टी वाटत असेल ही कठीण गोष्ट आहे, यावेळेस आपण आपल्या आत्म्याला म्हणजेच दत्त महाराजांना शरण गेलं पाहिजे, तेव्हाच आपलं सगळं काम सुखकर आणि सोयीस्कर होईल असा या दिगंबरचा अर्थ आहे. तेव्हा आपण सर्वांनी दत्त महाराजांना प्रार्थना करूयात की हे दिगंबर दत्तात्रेया, तुला शरण कसं यायचं याची बुद्धी तूच आम्हाला दे आणि सगळी कामं तूच आमच्याकडून व्यवस्थित पार करून घे आणि तुझ्या चरणाशी आम्हाला एकरूप करून घे. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टींची सांगड घालून आम्हाला योग्य तो मार्ग दाखव, या एवढीच प्रार्थना आपण दत्तरायांच्या चरणी या जन्मोत्सवानिमित्त करूयात. तर आपण आता दत्त महाराजांचा परिवार आणि त्याचा भावार्थ पाहूया. दत्त महाराजांच्या परिवारामध्ये गाय, चार कुत्रे आणि औदुंबर वृक्ष याचा समावेश आहे. गाय ही कामधेनू आणि पृथ्वी याचं प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते पुरवते आणि पृथ्वी माता ही आपल्याला सर्व काही देते. पृथ्वीला आपण माता म्हणून संबोधतो. दत्त महाराजांच्या परिवारातील चार कुत्रे म्हणजेच हे वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेदांचे प्रतीक आहेत. आणि औदुंबर वृक्ष हे दत्ताचं पूजनीय रूप म्हणजेच या दत्ता या वृक्षामध्ये दत्ताचं जे अस्तित्व तत्व आहे हे अधिक प्रमाणात आहे. तर अशा प्रकारे आपण दत्त महाराजांची नावे आणि त्यांचा परिवार पाहिला. तर तुम्हाला ही माहिती माझी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एखाद्या पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.